चंदूर ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सौ.योगिता सचिन हळदे यांची बिनविरोध निवड. चंदूर येथील ग्रामपंचायत सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच स्नेहल कांबळे या होत्या. उपसरपंच स्वाती कदम यांनी राजीनामा दिल्यानंतर उपसरपंच पदाची जागा रिक्त असल्याने सर्वानुमते आघाडीच्या रोटेशन धोरणानुसार सौ.योगिता सचिन हळदे यांची चंदूर ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. सूचक संजय शिंदे यांनी तर अनुमोदन मारुती पुजारी यांनी केलं. पंचायत समिती माजी सभापती व विद्यमान सदस्य शालन पाटील यांच्या शुभहस्ते नूतन उपसरपंचपदी योगिता हळदे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मावळत्या उपसरपंच स्वाती कदम यांचा सत्कार सरपंच स्नेहल कांबळे यांनी केला. त्यांनी असे संबोधले की सर्व सदस्य व वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शाहूनगर व परिसरातील वस्तीतील प्रलंबित कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी सर्वांनी एकच टाळ्यांच्या गजरात दाद दिली. यावेळी हातकणंगलेचे माजी सभापती महेश पाटील, शालन पाटील, वैशाली पाटील, रुपाली पुजारी, ललिता पुजारी, मारुती पुजारी, संदीप कांबळे, संजय जिंदे, बाबासाहेब मंगसुळे, भाऊसाहेब रेंदाळे, फिरोज शेख आदी ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्त अध्यक्ष बसवराज पाटील, वडगाव बाजार समितीचे उपाध्यक्ष जयगोंडा पाटील, भाऊसो पाटील, राकेश मगदुम, सचिन हळदे, सुधाकर कदम, ग्रामविकास अधिकारी बी. व्ही. कांबळे तसेच चंदूर गावातील मित्रपरिवार आणि नातेवाईकांनी महत्त्वपूर्ण बाब म्हणजे गाविश चहाचे असंख्य कर्मचारी व ग्राहकांनी सुद्धा भरभरून शुभेच्छा दिल्या. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.